टाकळी रस्त्यावरील जड वाहनांच्या वाहतुकीमुळे वाढत्या अपघातांना आळा बसण्यासाठी नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक सोळाचे नगरसेवक आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे सचिव राहुल अशोक भाऊ दिवे यांच्या समवेत आंदोलन छेडण्यात आलंय. नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक सोळाचे नगरसेवक आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस समितीचे सचिव राहुल अशोक भाऊ दिवे यांनी दिनांक सहा ऑगस्ट रोजी निवेदन दिले. निवेदनात म्हटले की नाशिक पुणे रोड आणि संभाजीनगर रोडवरून टाकळी रोडकडे जड वाहने वळवल्यामुळे गेल्या पाच वर्षात या मार्गावर डझनभर गंभीर रस्ते अपघात झाले. तसेच आतापर्यंत या मार्गावर अपघातांमध्ये नऊहून अधिक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागलाय. तसेच शेकडो लोक यामध्ये जखमी झाले. अनेकांना कायमचे अपंगत्व आले आणि काही खाजगी वाहनांचेही नुकसान झाले. राहुल दिवे यांनी म्हटले आहे की त्यांनी पोलीस प्रशासनावर अनेक वेळा हा मुद्दा उपस्थित केला, निवेदन देखील दिली, परंतु अद्यापर्यंत कोणतीही ठोस कारवाई झालेली नाहीये. असे दिसते की पोलीस प्रशासन या बाबीकडे दुर्लक्ष करत आहे किंवा जाणून बुजून टाळाटाळ करीत आहे. टाकळी रोडवरील जड वाहनांची वाहतूक कायमची थांबवावी. शिवाजीनगर जवळील पाल ढाबा समोरील दुभाजकाचे पंक्चर तात्काळ दुरुस्त करावे. उपनगर नाका सिग्नलवर कायमस्वरूपी पोलीस गस्त तैनात करावी. जड वाहने द्वारका सर्कल किंवा शिंदे पालसे टोल प्लाझा येथून वळवावीत. रात्रीच्या वेळी जड वाहने आगार टाकळीकडे पाठवण्यासाठी पर्यायी व्यवस्था करावी. अपघात प्रवण ठिकाणी पोलीस गस्त आणि देखरेख वाढवावी अशा मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले. जर प्रशासनाने तातडीने आणि गंभीर कारवाई केली नाही तर स्थानिक नागरिकांचं आंदोलन केले जाईल आणि याची संपूर्ण जबाबदारी पोलीस प्रशासनाची असेल असा इशाराही राहुल दिवे यांनी यावेळी दिला. ही केवळ वाहतूक समस्या नसून नागरिकांच्या जीवित सुरक्षेचा प्रश्न आहे, ज्याकडे आता दुर्लक्ष करता येणार नाही असे देखील राहुल दिवे म्हणाले.
ठीक आहे, आज आम्ही प्रभाग क्रमांक सोळा मध्ये टाकळी गाव असेल, समतानगर असेल, पंचशीलनगर असेल, सहयोगनगर असेल, आदिवासी वसाहत असेल, भीमशक्तीनगर या सगळ्याच पंचक्रोशीतल्या महिला भगिनी आपण बघित असेल मोठ्या संख्येने तरुण कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही रस्त्यावर उतरले. आमची मूळ मागणी आहे की जी अवजड वाहतूक आहे ही त्वरित बंद झाली पाहिजे. त्याचं कारण असं आहे की अवजड वाहनांमुळे आतापर्यंत आमच्या निष्पाप नऊ ते दहा लोकांचा मुलांचा बळी गेलेला आहे, घरं उजाडलेले आहे, संसार रस्त्यावर आलेले आहे. फक्त ह्या अवजड वाहनांमुळे. ह्या अवजड वाहनांना ह्या भागातून टाकण्याचं काही कारण नाहीये. त्या अवजड वाहनांना दुसरे मार्ग देखील आहे.
परंतु दाट वस्तीमधून जाणीवपूर्वक या प्रशासनाने याच्यामध्ये ही वाहतूक या ठिकाणी वळवलेली आहे. आम्ही वारंवार त्या तत्कालीन पालकमंत्री असेल, तत्कालीन मुख्यमंत्री असेल, तत्कालीन पोलीस कमिशनर असेल यांना निवेदन देऊन देखील याच्यावर उपाययोजना झाल्या नाहीये आणि म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलेलो आहोत. आज आम्ही मोर्चा काढून पोलीस प्रशासन निवेदन देत आहोत. जर ह्या निवेदनाचा विचार झाला नाही तर भविष्यामध्ये हे आंदोलन तीव्र स्वरूपाचं राहील हे या निमित्त.
वृत्तसंकलन विभाग, AB News नाशिक.